सोने आणि चांदी म्हणजे महिला वर्गाचा जिव्हाळ्याचा विषय होय. सोने चांदीचे दागिने यांची हौस महिला आणि काही हौशी पुरुष यांना असते. मध्यंतरी सोने चांदी यांचे दर गगनाला भिडलेले असताना सोने चांदी खरेदी मंदावलेली होती. परंतु केंद्रीय बजेट सादर झाल्यानंतर गेल्या 8 दिवसांपूर्वी सोने चांदीच्या दरात घट झाल्याने ग्राहकांची सोने चांदी, लग्न सोहळा आणि इतर विशेष कार्यक्रम तर गुंतवणूक म्हणून खरेदीसाठी सराफ दुकानांमध्ये गर्दी होत असल्याचं दिसून येत आहे. सोने चांदीच्या दरात घट झाल्याने ग्राहकांमध्ये आनंदाचं वातावरण असून याबाबत अधिक माहिती NASHIKLOKSHAHINEWS वृत्तवाहिनीशी बोलताना सराफ दुकानदार, संचालक आणि ग्राहकांनी दिली.
रेडी.
मी गणेश उत्तमराव आष्टेकरमध्ये आता तुम्हाला सोन्याचे दर कमी झालेले आहे. ही सध्या तुम्हाला उत्तम वेळ आहे आणि आता दिवाळी, दसरा वगैरे सण येणार आहे. ही तुम्हाला उत्तम वेळ आहे खरेदी करण्यासाठी आणि इथून पुढं पण चांगलं इन्व्हेस्टिंग तुम्हाला आमच्या दुकानाला एकदा अवश्य भेट द्या, हीच आपली विनंती.
मी वंदना राजाराम नावडकर, एकलहरा गाव. आम्ही 15 दिवसापासून टीव्हीला ऐकतोय का बा सोन्याचे बाजारभाव कमी जास्त होत आहेत. तर मग आज लग्नाच्या खरेदीसाठी आम्ही आलोय. तर आज खरंच इथं आल्यानंतर, आष्टेकर ज्वेलर्समध्ये आल्यानंतर खरंच सोन्याचे भाव खूपच कमी झाले. त्याच्यामुळं आजच आम्ही खरेदी करायचे ठरवले.
नमस्कार, मी सौ श्रावणी प्रसाद आष्टेकर. गणेश आष्टेकर ज्वेलर्समध्ये भाव कमी झाल्यामुळे सोनं आणि चांदीचे कस्टमरांची आवक वाढलेली आहे. तर आपण सगळ्यांनी ह्या गोष्टीचा लाभ घ्यावा. लग्न सराईसाठी किंवा सण वगैरे आहे तर त्यासाठी पण आपण सोनं बुक करून घ्यावं, कमी भाव आहे. आणि आमच्या इथे ऑफर पण चालू आहे, जेवढं सोनं खरेदी कराल तेवढी चांदी फ्री आहे. ह्या योजनेचा पण तुम्ही लाभ घ्यावा. आणि सुवर्ण संचय योजनासुद्धा आहे, तुम्ही.
नमस्कार, मी गणेश आष्टेकर. सध्या सोन्या चांदीचे भाव बरेच कमी झाले असल्यामुळे जुने व नवीन प्रकारचे सर्व प्रकारचे कस्टमर सोने चांदीचे दागदागिने खरेदी करण्यासाठी गर्दी करत आहेत आणि चांगला रिस्पॉन्स, प्रतिसाद मिळत आहे बिझनेसला. आपणही सर्वांनी दागदागिने खरेदी करण्यासाठी गणेश उत्तमराव आष्टेकर अँड सन्स सराफ या आमच्या दालनामध्ये यावं ही आपणास विनंती.
वृत्तसंकलन विभाग, NASHIKLOKSHAHINEWS, नाशिक.